तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे, आळणी येथे स्वातंत्र्य दिन विविध कार्यक्रमांनी साजरा करत स्कॉलरशिप गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांच्या हस्ते करण्यात आले ध्वजारोहण. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आळणी, तालुका धाराशिव येथे प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीत देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या. तसेच शाळेत विविध गुणदर्शन कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये भाषणे, देशभक्तीपर गीतांचा समावेश होता. तसेच देशभक्तीपर गीतावर बहारदार नृत्य विद्यार्थ्यांनी सादर केले. प्रारंभी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून ध्वजारोहण सन दोन हजार तेवीस चोवीसच्या पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केल्याबद्दल व गुणवत्ताधारक झाल्याबद्दल इयत्ता सहावीमधील विद्यार्थिनी ईश्वरी गणेश निंबाळकर व प्रतीक पद्माकर नांदे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शिवनेरी मित्रमंडळ होळी चौक आळणी यांचे अध्यक्ष प्रसाद वीर व मित्रमंडळामार्फत गाव स्तरावर आयोजित विविध स्पर्धेच्या विजेत्यांना विद्यार्थ्यांना आकर्षक ट्रॉफी व एक हजार रुपये रोख स्वरूपात बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नांदे विजयकुमार होते व प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच कृष्णा गाडे तसेच पोलीस निरीक्षक गडचिरोली शुभम मेहत्रे व शहाजी गाडे होते. प्रास्ताविकामध्ये मुख्याध्यापक श्री बशीर तांबोळी यांनी शाळेतील विविध उपक्रम व गुणवत्ता वाढीसाठी विविध स्पर्धात्मक परीक्षेद्वारे सर्व शिक्षक प्रयत्न करत असल्याचे सांगितले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अक्षय कदम, संजीवनी पोळ, सुनील काळे, उपाध्यक्ष अफसाना शेख, चंद्रशेखर वीर, विकास पाटील, संदीपान माळकर, तात्यासाहेब वीर, वैभव तोडकर, राजेंद्र कदम, विशाल वीर, अच्युत साळुंके, सुधीर वीर, किरण कोळी, सुहास थोरात, किरण वीर, अण्णासाहेब राऊत, प्रसाद वीर, पोपट सुरवसे, गणेश निंबाळकर, निलेश निंबाळकर, हनुमंत तांबे, धनंजय वीर, शीला तोर, हनुमंत तोर, पद्माकर नांदे, हनुमंत कांबळे, शिवलिंग चौगुले, सुहाना मुलानी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक Dinesh Pethe, Uttam Kale, Dongre madam, Karad madam, Narwate madam, Mate madam, Dhage madam, Mehetre madam, Veer madam, Mane sir. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सत्यशीला मेहत्रे यांनी तर आभार प्रदर्शन वर्षा डोंगरे यांनी केले. कैलासवासी अभिषेक सुनील शिंदे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप यावेळी करण्यात आले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा.
देशाला चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. माझे नाव तेजस्विनी चंद्रशेखर वीर, इयत्ता तिसरी. माझ्या टीचरचे नाव वीर मॅडम. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग, इथे जमले माझ्या बाल मित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट निमित्त दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन म्हणून आपण साजरा करतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. स्वातंत्र्य दिन हा भारताचा एकच राष्ट्रीय सण आहे. मला माझ्या भारत देशाचा खूप खूप अभिमान आहे. उत्सव तिरंगाचा बाई सजला, उत्सव तिरंगाचा बाई सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की. आवाज तर काही झाला नाही. भारत माता की. वंदे वंदे. संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. एवढे माझे भाषण संपवते.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.